त्यानंतर पहा प्रश्न, 5y बरोबर 25 तर वायची किंमत किती? 5y म्हणजेच काय? 5 गुणिले वाय आहे. मग गुणाकारचं रूपांतर कशामध्ये होतं? भागाकार. म्हणजे वाय बरोबर किती येणार आहे? 25 भागिले 5 होणार आहे. पाचा पाचा 25, म्हणजे वायची किंमत किती आलेली आहे? 5. मग पहा कुठे आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. इथे पहा, 3y बरोबर 27 तर वायची किंमत किती? मग 3 काय होणार आहे? भागाकारमध्ये जाणार आहे. 27 भागिले 3 केल्यानंतर उत्तर किती येणार आहे? 3 नवे 27, धन 9 येणार आहे उत्तर विद्यार्थ्यांनो. इथे चिन्ह बदलणार नाहीत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, के गुणिले 8 बरोबर 48 तर केची किंमत किती? 8 सख 48. केची किंमत किती आहे? 6. 45 बरोबर 15 बी तर बीची किंमत किती? 15 त्रिक 45, 3 येणार आहे बीची किंमत. यम छेद 4 बरोबर 15 तर यमची किंमत किती? तर इथे भागाकारमध्ये गुणाकार होणार आहे, 15 चौक 60. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. गुणाकारमध्ये असलं भागाकार, भागाकारमध्ये असलं गुणाकारमध्ये बदल होत.